Goat farm YouTube channel. माझा नेहमी एकच मुद्दा राहतो की तरुण मुलांना या व्यवसायाकडे वळलं पाहिजे, काहीतरी वेगळं करून दाखवलं पाहिजे. आपण समजा शेळ्या सांभाळतात, आजूबाजूचेच लोक नाव ठेवतील, बघतील आपल्या काही येड्यावाकड्यावानी, पण सगळ्यापेक्षा वेगळं करून जगायचे आपल्यामध्ये धमक असली पाहिजे या तरुण रक्तामध्ये. तर माझं बोलणं एकदम मराठवाड्यातलं, प्रत्येकजण मराठवाड्यातला युट्यूबवर असेल, इंस्टाग्राम असेल, सगळे असे वेगळे, पण जागा वेगळं कसं तरी वेगळ्या विषय शेतीच्या एवढ निगडीत कोणता विषय वेगळा घेऊन विषय बोलतात. पण युट्यूबवर बोलणं म्हणजे एक साहजिक गोष्ट आहे. युट्यूब बोलणं हजारो माणसं बघणारे असतात. शेळी पालनाचा विषय घेऊन आज मी तुमच्याबरोबर येत आहे. आपण मी तुमची माझ्या स्वतःची यशोगाथा सांगतो. जर शेळी पालन व्यवसाय करत असताना मी दहावी झाल्यानंतर आपण शिक्षण सोडून दिलेलं आहे. मी असा एक तरुण की कष्ट करत असतानाच कष्ट एक मनामध्ये इच्छा होती की शेळी पालन व्यवसायाकडे वळावं. युट्यूब पाहिलं, युट्यूब पाहिल्यानंतर मला कळालं अरे युट्यूबवर लाख रुपये, दोन लाख असे भरपूर कमाई तुम्हाला भेटतील. व्हिडिओ सकट ऐकाय भेटतील, पण युट्यूबवरचे व्हिडिओ ऐकून ते करून असं या व्यवसायाकडे येणं हे फार चुकीचं आहे. तर हे चुकीचं व्यवसाय असल्यामुळे ह्या युट्यूबच्या प्रकरणात trainning घेऊन असं तसं मनामध्ये इच्छा करायची तर उमेद असेल, जगा वेगळं काहीतरी करून दाखवायचं असेल तर या व्यवसायाकडे एकदम युट्यूब बघून येऊ नका. स्वतः करायची जिद्द आहे, अंगामध्ये रक्त आहे, अंगामध्ये रक्त सळसळत असलं पाहिजे. तर अशी उमेद घेऊन या व्यवसायाकडे आलं पाहिजे, तरच आपण कुठं सक्सेस होऊ. आणि सक्सेस नुसतं म्हणून सक्सेस होत नाही, त्यासाठी रात्रंदिवस मेहनत, कठोर अभ्यास अभ्यासक्रम झाला, कठोर मेहनत करावी लागते, तसं अभ्यासाची थोडी जोड लागते, परंतु या मेहनत करून या व्यवसायाकडे आलं पाहिजे. शेळीपालन असा व्यवसाय की एकदम किचकट व्यवसाय आहे. या व्यवसायाकडे एकदम हाय हाय पॉवर मेहनत लागते, एकदम कुचून मेहनत लागते, भरपूर मेहनत लागते. मेहनत केल्यानंतर कुठंतरी आपल्याला चार पैसे भेटायला तयार होत मिळतात. शेळी तर आपली उस्मानाबादी शेळी अशी आहे की ती दोन पिल्लं जन्म देते. तिची आपल्याला समजा इतकी मेहनत आपल्याला अंगामध्ये इतकी धमक शे शेळीपालन व्यवसाय करताना आपल्यामध्ये उत्सुक पाहिजे की मी शेळीपालन व्यवसाय करतोय. तर आपल्या रात्रीचं समजा बारा एक असं कोणत्याही टायमाला आपल्या शेळीची डिलिव्हरी होते. त्यामुळे आपल्याला शेळी सांगून येणार नाही मी आज रात्री बारा वाजता येणार आहे. आपल्याला लक्ष ठेवूनच आहे, तिचं जाळ, डिलिव्हरी अशा खूप समस्या या शेळीपालन व्यवसायामध्ये येतात. परंतु या या आलेल्या समस्यावर दाद देऊन आपल्याला पुढं पुढं चालत राहायचं आणि शेळीपालन व्यवसायामध्ये खरंच सक्सेस होऊन दाखवायचं आहे. असे खूप मुद्दे घेऊन या व्यवसायामध्ये आपण आलं पाहिजे. शेळीपालन व्यवसाय खरोखरच खूप चांगला व्यवसाय आहे. भविष्यामधील असा व्यवसाय तुम्हाला सापडणार नाही. परंतु जे आपण समजा आपण उदाहरण उदाहरण तुम्हाला एक उदाहरण सांगतो. उदाहरण आपल्या गावातील समजा गावातील डेअरी आहे. जो गावातल्या डेअरी आपण तिथं दूध घालतो, तिथं आपल्याला समजा भाव कमी भेटतो, कमी भाव भेटतो. ते डेअरीवाला कुठं कोणत्या डायरेक्ट पुढच्या डेअरी पैसे घालतो.
जो डेअरीवाला पुढे सप्लाय करतो ना, आपल्याला डेअरीवाला कट करायचा आणि डायरेक्ट पुढचा सप्लायर गाठायचा आहे. मधली साखळी ना एक साखळी कमी करायची आहे, कारण एका साखळीमध्ये जेवढे आपली पैशाची बचत होणार आहे ना, तसंच या शेळीपालन व्यवसायामध्ये जर आपण शेळीपालन व्यवसाय सुरू केला, हॉटेलवाले हॉटेल मार्केटिंगमध्ये सप्लाय करा. सप्लाय केल्यानंतर आपल्याला खटीक जो खटीक आहे ना तो आपला कमी करायचा आणि डायरेक्ट आपला माल हॉटेल लाईन असेल, डायरेक्ट मटणाचे मुस्लिम बांधव असतील, डायरेक्ट त्यांच्यापर्यंत आपला माल पोहोचायचा आहे. कारण एक एक माणूस फक्त आपल्याला कमी करायचा आहे, झालं तर आपण सगळेच कमी करू. परंतु नवीन असाल तर एक माणूस कमी करायची आपल्यामध्ये धमक असली पाहिजे, तरच या तरी सुरुवातीला भले आपल्या तितकं तिथपर्यंत नाही पोहोचू तरी आपण काय करू, असंच व्हिडिओ लाईक करा. तुम्ही भरपूर जण बघत आहात, तेवढे लाईक मला बोलायला थोडं बरं वाटतं. जर या व्यवसायाकडे आपण समजा मटण या मार्केटमध्ये बघितलं तर आजकाल समजा आपण या गावरान कोंबड्या वळतो, जसं शेळी पालन आहे, बोकडाचं मटण महाग आहे म्हणून या कोंबड्या कोंबड्याचं पण गावरान कोंबडीचं महाग मटण आहे आणि उस्मानाबादी बोकडाचं असेल, बोकडाचं सर्वच बोकडाचं मटण हे महाग आहे. परंतु जर आपण हे स्वस्त मटण आहे म्हणून या बॉयलर काय असतं बांधव येतात, परंतु बॉयलर बांधव येत असल्यामुळं ते बॉयलर मटणाला ते खातात. परंतु आपल्याला काय करायचं आहे, असे खूप लोक आहेत श्रीमंत लोक, त्यांना चांगलं पाहिजे. चांगलं म्हणजे कसं, त्यांना हे बॉयलरचं प्रोटीनयुक्त पाहिजे, नैसर्गिकरित्या तयार झालेलं असं त्यांना एक वेगळं चव त्यांच्यामध्ये, चव खरंच उस्मानाबादी बोकडामध्ये आहेच. परंतु ज्या आपण भागात काम करतो, ज्या भागात आपण काम करतो त्या भागामध्ये आपलं बोकडाचं मटण कसं आहे, चव कोणती आहे, ती पावसाचं वातावरण कसं आहे, तग धरते का नाही, याच्या चारी बाजूने विचार करून आपल्या शेळीपालन व्यवसायामध्ये आलं पाहिजे. परंतु ज्या भागामध्ये आपण समजा टेस्टर आहेत, टेस्टर म्हणजे चव घेणारे बोकडाच्या मटणाची, तर असे टेस्टर भरपूर समजा आपल्या आपल्या भागात असतील, त्यांना आपण अरे हे बोकडाचं मटण धर, थोडं खा, याची चव सांग, असे काही टेस्टर या भागामध्ये मी ज्या का भागात काम करतो त्या भागात आहेत. त्र्यंबकमध्ये सध्या काम करतो, परंतु माझा मूळ मूळ जिल्हा आपला बीड जिल्हा आहे. या भागामध्ये काम करतो. तर इथं असं प्रशिक्षण असं जर आपण खूप असे युट्यूबवर लोक भेटतील त्यांच्या नादी लागू नका, स्वतः मेहनत करा. एखादे असे माणसं आपल्याला मोजकेच माणसं हवेत, आपल्याला किती हजार दोन हजार असं नाही, मोजके दहा असेल परंतु टायमाला मदत करणारे, फोन उचलणारे, अरे मला मार्गदर्शन करा. या जगात खूप लोक चांगली आहेत, इतके लोक चांगले आहेत ना, परंतु आपले लोक तसं बोलता आलं पाहिजे, त्यांच्या लोकांच्या सहवासात आपण गेलं पाहिजे. खूप लोक मदत करणारी आहेत, आपल्याला सांगणारी आहेत, समजून जेवढं आपण लोकांच्या सहवासात जाऊ तसं आपल्याला लोक सुद्धा, आपण चांगला असू तर जग खूप चांगलं आहे.
जगात आपण फक्त या जगाकडे चांगल्या नजरेनं पाहिलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, माणसं खूप चांगली आहेत, ती माणसं मदत करणारी आहेत. भले फक्त अपेक्षा कोणाकडून ठेवायची नाही. अपेक्षा ठेवली की तिथं कुठं नातं बिघडतं, म्हणजे त्या अपेक्षा थोडं डाग लागल्यासारखं होतं. म्हणून तो या अपेक्षेच्या वेगळं, अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे लोक खूप मदत करतात. अशी खूप चांगली आहेत. या लोकांच्या सहवासात आपण गेल्यानंतर आपल्याला लोक कळतील. परंतु इतके पण लोक बेकार आहेत, दोन्ही प्रकारचे आहेत. आपण चांगलं तर समोरचा चांगला, आपण चांगला असताना सुद्धा आपण सावधान वागलं पाहिजे. मी माझ्यात एक असा तर या शेळीपालन व्यवसायाकडं येत असताना अडचणी, संकट खूप आहेत. कष्ट करायची धमक, लहान करड सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लहान करडाचं खाद्याचं नियोजन आपलं असलं पाहिजे. तर असे यूट्यूबला भरपूर व्हिडिओ आहेत, त्या खाद्याचं नियोजन सांगितलेलं आहे. शे शेळीच्या डिलिव्हरीविषयी, आसाडी असे सगळे विषयावर भरपूर. मी नवीन असल्यामुळे सध्या तशी माहिती कमी आहे, परंतु फोनवर असेल, असं व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, माहिती देण्याचा मी प्रयत्न खूप शेतकऱ्यांना करतो. जर सांगायचा उद्देश एवढाच होता की या शेळीपालन व्यवसाय भारत महाराष्ट्र शासनाच्या भरपूर अशा योजना आहेत, त्या योजनेचा लाभ घेऊन आपण शेळीपालन व्यवसायाकडे वळलं पाहिजे. या या व्यवसायाकडे येत असताना लसीकरण, शेळीपालन, समजा शेळीचं लसीकरण, शेळीचं व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, लसीकरण, त्यांचं जंत निर्मूलन अशा भरपूर विषयाला हात घालून खोलवर त्यांची माहिती घेऊन या व्यवसायाकडं आलं पाहिजे. नुसतं व्यवसायाकडे येऊन किंवा माझा मित्र करतोय म्हणून आपण या व्यवसायाकडे कधीच येऊ नका, तर तुम्ही शंभर टक्के लॉसमध्ये जाणार आहे त्याची मी गॅरंटी देतो. फक्त अंग फक्त पहिले दोन तीन वर्ष कष्ट करायचे, एकदम मनातून कष्ट केले पाहिजे. भले तोटा होऊ नफा होऊ, परंतु याला उतारला की उतारला, मागं हटायचं नाही. माग माग हटला तो या व्यवसायामध्ये डम झाला, या व्यवसायामध्ये निघून गेला. तर भले आपण या व्यवसाय व्यवसाय करत असताना कमीतून सुरुवात करू, परंतु भविष्यात आपण एकदम टॉपचा या व्यवसायामधला माणूस असू असं मला वाटतं. खरं तर या शेळीपालन व्यवसायाकडं तरुण पोरं शक्यतो येत नाहीत, कारण त्यांना एक वर वाटतं अरे गावात इज्जत आहे, इज्जतीला कोण आपल्या घरी काही खायला आणून देत नाही, इधर पैसे कष्ट करावं लागणार आहे तेव्हाच कुठे चार पैसे भेटायची उमेद आपल्याला प्राप्त होईल. कष्ट केल्यानंतरच आपल्याला तर पैसे भेटणार आहेत आणि कष्टाशिवाय या जगात एकमेव पर्याय म्हणजे कष्ट. परंतु जे असे म्हणतात अरे पैशाला काय किंमत आहे, परंतु त्यांच्या या जीवनामध्ये जर ते सक्सेस होण्याच्या मार्गावर नाहीत, याचा अर्थ पैशाला किंमत आहे.
त्यामुळे पैसे आहेत तर जग चालतंय असंच म्हणायला काय हरकत नाही. कोणी तुम्हाला दोन पैसे सोडणार नाही. असे व्यवसाय करत असताना या व्यवसाय करत असताना खूप आपल्याला या व्यवसायाचा अभ्यास कर करणं गरजेचं आहे. व्यापाराची मार्केटिंगसुद्धा करणं गरजेचं आहे. व्यापारी खूप फसवणार आहेत. त्यामुळे सगळ्या व्यवसायाला आपण दाद देत, तोंड देत व्यवसायातून सक्सेस झालं पाहिजे. या व्यवसायाकडे खरोखर या आणि मेहनत काय केल्याशिवाय या काय आपल्याला भेटणार नाही, घरी कोण आणून देणार नाही. कारण माझ्या असे भरपूर या कोरोनाच्या काळामध्ये भरपूर असे शेतकरी, जे मी बीड जिल्ह्यात काम करतो तो भाग असा एकदम दुष्काळी भाग आहे. कुठं पाणी नाही, लाईटीची सोय नाही, डोंगराळ भाग आहे. मी ज्या भागात काम करतो त्या भागातील शेतकऱ्यांना कोरोनाच्या वेळेस भरपूर शेळ्या विकत घेतल्या. इतक्या घेतल्या की बेमाट. त्या टायमाला शेळ्याला इतकी भरपूर किंमत होती, अठरा हजार वीस हजार अशा किमतीच्या शेळ्या होत्या. परंतु या शेळ्या असताना प्रत्येक शेतकऱ्याचे मॅनेजमेंट जमलं नाही. ज्या ज्या पूर्वीच्या शेळ्या होत्या त्यांचं मॅनेजमेंट एकदम चांगलं होतं, त्यांची करडं मजबूत होती. परंतु मी शेळी पालन व्यवसाय करत असताना मला तसं घडलं नाही. माझ्या लहानपणापासून मी जन्मत असताना माझ्या एका एकच शेळी आमच्या घरात होती आणि त्या शेळीमध्ये आपला सहभाग झालेला होता. परंतु मला तसं माझ्या आयुष्यामध्ये तसं आलं नाही. माझ्या मी ज्यावेळेस मला कळलं आपलं शेळीपालन व्यवसाय करायचा आणि ते शेळीपालन व्यवसाय करत असताना एक शेळी माझ्या आयुष्यात होती.
एक शेळी अशी होती, त्या शेळीला एका वेळेस दोन पाटी झाल्या आणि त्या पाटीचं मी संगोपन केलं आणि त्या दिवसापासून मी शेळीपालन व्यवसायाकडे वळलो. शेळीपालन व्यवसाय वळलोच, परंतु त्यावेळेस मी बाजारातून खरेदी केली. बाजारातून सुरुवातीला माझ्या वडिलांनी दोन शेळ्या आणल्या, कारण मला पण या शेळ्याची पारख नव्हती या शेळीपालन व्यवसायामध्ये उतरत असताना. परंतु ज्यावेळेस त्यातली एक शेळी मला खूप चांगली लागली आणि ती उस्मानाबाद प्युअरमध्ये होती आणि तिच्या मागे एक पाडबोकड होतं. परंतु हे पाठबोकड असताना तरी मी एक शेळी अशी कमकुवत होती की ते असे डोळे असे उघडल्यानंतर असे माझा गुलाबी कलर दिसतो, तिचा पांढरा सिपट कलर, व्हाईट कलर दिसायचा. परंतु व्हाईट कलर दिसायचं कारण त्यामध्ये रक्ताचं प्रमाण खूप कमी होतं. मी त्या मी आताच्या वेळेस ती शेळी वाचवली असती, कारण आता तितका अनुभव आहे, तितकी प्रॅक्टिस झालेली आहे व्यवसायामध्ये. परंतु असं होत नाही. जर नवीन शेळी पालक आहे तो तिथं चुकतो आणि हे चुकत असताना तिथूनच सुधारण्याचं प्रमाण वाढतं आणि आपलं काय करायचं त्यावेळेस आपलं मेलं, त्यातून मी शिकत राहिलो आणि अनुभव घेत घेत पुढे गेलो. त्यानंतर माझे आणि असा अनुभव घेत त्या थांबलो नाही, कारण त्या शेळीला जेव्हा मी एकदम प्रॅक्टिकलमध्ये सुरुवातीला इंजेक्शन द्यायचं, मी माझ्यामध्ये तेवढं धाडस नव्हतं. प्र-, प्राथमिक उपचार आपण शेतकरी सुद्धा बांधव करू शकतो प्र-, प्राथमिक उपचार, परंतु माझ्यामध्ये ते धाडस नव्हतं, कारण ते धाडस कुठून आलं. मी म्हणलं अरे शेळीची मा करडाची मान सुजली तरी चालेल, परंतु मी स्वतः इंजेक्शन देईन. अखेर शेवट मी त्या बोकडाला, बोकड माझा स्वतःचा जवळ घेतला, तिला इंजेक्शन मारलं, इंजेक्शन मारलं, बोकडाचे आठ दिवस मान सुजलेली होती. परंतु त्या दिवशी ठरलं की डॉक्टर असा आपण स्वतः प्रॅक्टिस करायची आणि त्या शेळीपालन व्यवसायामधले स्वतःचा गोट फार्म आहे हा सक्सेस करून दाखवायचा. आणि ह्याच्या मागं मागत लागला असताना कुठंतरी असं शेळीपालन व्यवसाय करायचा वाटला. त्यामध्ये मला सुरुवातीला काही भेटलं नाही. स्वतः पदरचा आपण त्यांना खुराक दिला, बॅलन्स डाएट दिला, खनिज मिश्रण पावडर असेल, असे लिक्विड पाजत, जे जे युट्यूबवर असं ऐकलं अरे सोयाबीन चारा, मका चारा, हे करा ते चारा, ह्याच्या पलीकडे आपण सगळ्याचा अनुभव घेऊन याच्या पलीकडे स्वतःच एक काहीतरी स्वतःच एक बॅलन्स डाएट कसा असावा याच्याकडे लक्ष देऊन एक स्वतःचा बॅलन्स डाएट आपण तयार केला. आणि खनिज मिश्रण पावडर दुसरा व्हिडिओ आहे त्यामध्ये बघू शकतो, एक स्वतःचा बॅलन्स डाएट आहार तयार केला आणि त्याच्यामधून आपलं करडांचं वजन वाढ असं असं असंख्य प्रॉब्लेमला आपण सॉल्व्ह करून या व्यवसायामध्ये उभा राहिलो. कारण ते बोकड मी विकला. कारण असंच एक वेळेस एक दुसरा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये खूप आला आणि त्यातून मला कुठेतरी उमेद भेटली आणि कुठेतरी जगायला शिकवलं. ते एक असा उमेद होती की माझ्या ज्या भागात मी काम करतो त्या भागातले प्रायव्हेट डॉक्टर होता. तो डॉक्टर माझ्या शेळीचा मायांग म्हणतो जसे प्रोलॅप्स प्रोलॅप्स बाहेर आला होता आणि त्या प्रोलॅप्स बाहेर आल्यानंतर शेळीचा थोडी डिलिव्हरी खूप हार्ड होती त्याची, त्यामुळे प्रोलॅप्स बाहेर आला होता. ते प्रोलॅप्स बाहेर आणण्यासाठी मला अनुभव नव्हता.
आता आला तर आपण ते पण करू, टाके देऊ, प्रोलॅप्स आत ढकलू, कारण आता अनुभव आहे, प्रॅक्टिस झालेली आहे. परंतु त्यावेळेस माझ्या आयुष्यामध्ये सुरुवातीला तसं झालं माझ्या शेळीला, जी मी भागात काम करतो अख्ख्या गावात कोणाच्या शेळ्याला झालं नव्हतं. कारण त्यावेळेस ठरलेलं, अरे जगापेक्षा वेगळं माझ्या गोट फार्मवर झालेलं आहे. आणि त्यातच माझा एकदम एकदम नवीन असताना त्यातून मोठा प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करता येईल. कारण जो लंबी रेस का घोडा होता है वो कोई रुकता नहीं. त्यातून मला कुठेतरी शिकायला भेटलं, अरे आपण सुद्धा या प्रोलेप्सला अडचण. त्यामुळे तो डॉक्टर मी बोलवल्यानंतर आम्ही त्यांची बॅग वागिलीच. तो त्याच्या हातातला चष्मा सुद्धा त्यावेळेस कुठेतरी ठरेल, अरे शेतकरी बांधवांना कुठेतरी तोटा होतोय. कारण त्याला स्पर्धक नव्हता. त्यामुळे स्पर्धक नव्हता तर डिप्लोमाला ऍडमिशन घेऊन असं हे करून मीही स्वतः प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. त्यावेळेस कुठं जाग माणसाला येते, कारण स्वतःची जेव्हा आपली एक लायकी, एक आपलं पोझिशन असते ना, ती कमी कुठं होते तेव्हा कळतं, अरे आपण सुद्धा हे, हे, हे डॉक्टर सारखं बनलं पाहिजे. कारण इथं इथं शेतकऱ्यांना सुविधा खूप कमी होतात आणि जी भागात काम करतो त्यांनी मला नुसतं एक बॅगचं इथं अपमानातून मी अपमान केला आणि अपमानाचा बदला एक आपण स्वतः डॉक्टर डॉक्टर असं प्रॅक्टिस करून अपमानाचा बदला दिला. कारण ज्यावेळेस त्यांनी बॅग वगैरे सांगितले ना, त्यावेळेस कुठेतरी अपमानाचा बदला मनामध्ये आला आणि त्यातून आपण आपलं स्वतःचा गोट फार्म सांगितलं सांभाळलाच, परंतु आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण एक उमेद दिली आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्याला सुद्धा माहीत झालं, अरे हा हा मुलगा चांगला आहे, शेळी पालन व्यवसायामध्ये तब्बल चार वर्ष झालं स्वतः प्रॅक्टिस करतोय, डॉक्टर बोलवत नाही. आजूबाजूच्या शेतकऱ्याला कुठेतरी मनामध्ये जागा उमेद आली की चांगलं आहे, आपण ह्यालाच बोलू. असे बोलत बोलत रात्रीचे एक असेल, दोन असेल, असे आपण शेतकऱ्यांना मदत करतो. परंतु शेतकऱ्याला मदत करत असताना मी माझ्या भागात काम करतो, कारण रात्रीचे एक दोन कुठं मी चार पैसे घेतोच, कारण इंजेक्शन मला का फुकट भेटत नाहीत. असंच व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, कोणत्या शेतकऱ्याला गरज लागली तरी मला फोन सुद्धा करू शकता. एकदम शेतकऱ्याच्या नात्यानं एक शेतकऱ्याची नाळ या यूट्यूबच्या माध्यमातून जोडली आणि अशी यूट्यूबवर खूप मला फोन आले शेतकऱ्याचे, परंतु असं कोणाचं मन दुखवलं नाही. प्रत्येक त्यांच्या दुःखात सुद्धा सहभागी आपण होऊ आणि एकट्याला पुढे न जाता सगळे मिळून पुढे जाऊ आणि शेळीपालन व्यवसायाकडे एक एका उंचीवर एका दिशेवर नेऊन ठेवू असं वाटतं. एवढं बोलून जय जवान जय किसान. धन्यवाद.